Hello friends, welcome to R L C Academy Nagpur. मित्रांनो, डे फिफ्टी डेजमधील आजचा दिवस असेल डे ट्वेंटी सिक्स आणि आज आपण Transformer या टॉपिकवरती प्रश्न पाहणार आहोत. Technician टूचा जो पेपर कंडक्ट झाला त्या पेपरमध्ये साधारणतः पाच ते सात प्रश्न Transformer या टॉपिकवरती विचारले गेले. त्या कारणामुळे हा टॉपिक फार महत्त्वाचा होतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नियरली चाळीस प्लस प्रश्न पाहणार आहोत जे इम्पॉर्टंट असू शकतात आपल्या पेपरकरिता. तो प्रत्येकाने लक्षपूर्वक ऐका आणि पहा. So anyway, day fif day twenty six transformer. पहिला प्रश्न आहे, पुढीलपैकी Transformer कोणती राशी बदलत नाही? माहिती आहे आपल्याला, तरीही मी सिंपल प्रश्न दिला कारण की हा विचारला जातो. करंट, व्होल्टेज, वरील सर्व फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी आपल्याला माहिती आहे काय बदलत नाही, फ्रिक्वेन्सी बदलत नाही आणि पॉवर बदलत नाही. त्या दोन गोष्टी बदलत नाही, बाकी बदलतात, राईट. सेकंड प्रश्न, ट्रान्सफॉर्मरमध्ये पॉवर प्रायमरीकडून सेकंडरीकडे कशामार्फत जाते? प्रायमरी टू सेकंडरी कॉईल मार्फत, एअर गॅप मार्फत, चुंबकीय क्षेत्रामार्फत आणि वरीलपैकी नाही. आपल्याला माहिती आहे की ते मॅग्नेटिक फील्ड किंवा चुंबकीय क्षेत्रामार्फत, की ही जर प्रायमरी असेल, ही कोर आहे, ही सेकंडरी आहे, सप्लाय हा प्रायमरीला दिला आहे, पण प्रायमरी वाइंडिंगमधून जो फ्लक्स तयार होतो म्हणजे मॅग्नेटिक लाईन्स तयार होतात, त्या सेकंडरीला लिंक होतात आणि सेकंडरीमध्ये व्होल्टेज तयार होतो. तो याचा आन्सर होईल. Transformer कोर लॅमिनेटेड का केली जाते? फार इम्पॉर्टंट पॉईंट येतो हा, लॅमिनेशन किंवा लॅमिनेटेड. लॅमिनेटेडबद्दल तुम्हाला बिलकुल क्लिअर असायला हवा, कारण की आयरन लॉसेसमध्ये जे फिक्स लॉसेस आहे, आयरन लॉसेसमध्ये दोन प्रकारचे लॉस होतात, एक ईडी करंट होतो आणि एक हिस्टरेसिस होतो. ईडी करंट हमेशा लक्षात घ्या, वाचपासून वाचण्याकरिता आपण कोर लॅमिनेटेड करतो, त्यामुळे हा जो लॉस आहे हा कोण्या लॉसबद्दल चालू आहे प्रश्न, ईडी करंट लॉसबद्दल, कारण की कोर लॅमिनेटेड केली जाते ईडी करंट लॉस करिता. नेक्स्ट प्रश्न बघूया, full load current, full load current no load करंटच्या किती टक्के असतो? हा प्रश्न सिंपल आहे, माहिती आहे तुम्हाला. एक करंट बनतो ज्याचे दोन कंपोनंट असतात, मॅग्नेटायझिंग कंपोनंट आणि वर्किंग कंपोनंट. तो किती असतो? दोन ते पाच पर्सेंट. चुंबकीय क्षेत्राच्या मागे ट्रान्सफॉर्मरमध्ये रिकामी जागा असला पाहिजे. चुंबकीय क्षेत्र म्हणजे चुंबकीय क्षेत्रामधून जो मार्ग, चुंबकीय क्षेत्राचा जो मार्ग आहे त्यासाठी काय कुठली प्रॉपर्टी आवश्यक आहे? तुम्हाला मी आधी सांगून चुकलो आहे की इलेक्ट्रिकल सर्किट आणि मॅग्नेटिक सर्किट वेगळं आहे. इलेक्ट्रिकल सर्किटमध्ये जो रेजिस्टन्स आहे तो मॅग्नेटिक सर्किटमध्ये रिलक्टन्स असतो. त्या पद्धतीनं करंट वाहण्याकरिता रेजिस्टन्स कमी असला पाहिजे जेणेकरून करंट जास्त होईल. त्याचप्रमाणे फ्लक्स वाहण्याकरिता रिलक्टन्स हा कमी असला पाहिजे, म्हणजे फ्लक्स जास्त होईल, म्हणजे याचा आन्सर काय होईल? Low reluctance. Clear राहील प्रत्येकाला. चला, ट्रान्सफॉर्मरची नो लोड टेस्ट कशासाठी होते? हा प्रश्न कालच्या पेपरमध्ये सुद्धा आलेला, मतलब Technician टूचा जो पेपर झाला त्यामध्ये सुद्धा आलेला आहे. ट्रान्सफॉर्मरची नो लोड टेस्ट कशासाठी घेतली जाते? Copper loss, magnetising current, eddy current, magnetising current आणि लॉस आणि कार्यक्षमता.
आता प्रश्न आहे नो लोड टेस्टचा. नो लोड टेस्टमध्ये आपण सिम्पल काय करतो, सेकंडरी ओपन सर्किट करून टाकतो, सेकंडरीवरती कुठलाच लोड टाकत नाही, त्यामुळे कॉपर लॉसेस इथं फाइंड होऊ शकत नाही. इथे फाइंड होतो कुठला, मॅग्नेटायझिंग करंट आणि लॉस. आता इथे प्रश्न दिसत आहे की मॅग्नेटायझिंग करंट आणि ईडी करंट, परंतु फक्त ईडी करंटच होतो का? नाही, ईडी सोबत हिस्टॅलिसिस करंट सुद्धा तर आहे. त्या कारणामुळे मी इथं ऑप्शन चूज करेल सी, मॅग्नेटायझिंग करंट आणि लॉस. पुढचा प्रश्न आहे ट्रान्सफॉर्मरच्या ऑइलची डायइलेक्ट्रिक स्ट्रेंथ किती असली पाहिजे? ट्रान्सफॉर्मर ऑइलची डायइलेक्ट्रिक स्ट्रेंथ. आता ट्रान्सफॉर्मर ऑइलची डायइलेक्ट्रिक स्ट्रेंथ तशी जर किंमत पाहतो म्हटलं तर प्रत्येक बुकमध्ये वेगळं सापडेल तुम्हाला. साधारणतः तीस के व्ही एम एम पासून thirty three K V per M M. Dielectric strength म्हणजे काय असतं, ते एका एम एममध्ये किती किलो व्होल्ट सप्लाय तो सहन करू शकतो, त्याला आपण म्हणतो के व्ही पर एम एम. बिलकुल लक्षात असू द्या, याचा आन्सर होईल बी. संपनर टेस्ट, त्याचं नाव आहे संपनर टेस्ट म्हणतो आपण याला. संपनर टेस्ट हे ट्रान्सफॉर्मरमध्ये कशासाठी घेतली जाते? संपनर टेस्ट नॉर्मली घेतली जाते ती जाते टेम्परेचरसाठी, तापमानाकरिता. हालाकी याच्या पुढे जाऊन जर वाचतो आपण तर त्यामधनं इफिशियन्सी आणि व्होल्टेज रेग्युलेशन निघतंच, परंतु मेन काम काय संपनर टेस्टचं, ते म्हणजे तापमान, टेम्परेचर मेजर करण्याकरिता. पुढचा प्रश्न आहे ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता जास्तीत जास्त कधी असतं? सिम्पल कन्सेप्ट आहे, माहिती आहे आपल्याला की ज्या टायमाला fixed losses is equal to variable losses होतात, व्हेरिएबल लॉस होतो, किंवा ज्याला आपण म्हणू शकतो की copper loss is equal to iron loss जेव्हा होतो, या केसमध्ये ट्रान्सफॉर्मरची इफिशियन्सी, कार्यक्षमता सर्वाधिक असते, सर्वात जास्त असते. त्याचा आन्सर काय होऊन जाईल, copper loss is equal to iron loss. पुढीलपैकी ट्रान्सफॉर्मरचा कोणता भाग नाही याबद्दल तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही. तुम्हाला माहिती आहे कन्झर्वेटन टँकचं काम काय आहे, ब्रिदरचं काम काय आहे, बकोज रिलेचं काम काय आहे. एक्साइटर मात्र हा ट्रान्सफॉर्मरचा पार्ट नसतो. त्याचा आन्सर होऊन जाईल. शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये कोणती वाइंडिंग शॉर्ट केली जाते? सिम्पल प्रश्न आहे. तुम्हाला समजतं की एक टेस्ट आहे ओ सी टेस्ट म्हणजे ओपन सर्किट, एक आहे short circuit test. Open circuit टेस्टमध्ये मी हे प्रायमरी ठेवलं आहे, इथं कोर आहे, हा सेकंडरी आहे आणि इथे मी ठेवत आहे शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये अगेन सेम इमेज. शॉर्ट सर्किटमध्ये मला सेकंडरी शॉर्ट करायची आहे. आता मला एवढं समजतं तर मला जर शॉर्ट करायचं आहे तर मी हाय व्होल्टेजला शॉर्ट करण्याची रिस्क घेईल का? नाही. मला शॉर्ट कुठली करावं लागेल? लो साईडची, कारण की एकदम व्होल्टेजला जर शॉर्ट केलं तर स्पार्किंग तयार होऊन जाईल. त्यामुळे ही वाइंडिंग कुठली असते? L V side. मग याला आपण एच व्ही कन्सिडर करतो. ही ओपन करतो, तो ओपन कोणाला करतो आपण? एच व्हीला ओपन करून देतो, त्याला एल व्ही म्हणतो आपण. तो यानं विचारला आहे शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये कोणत्या वाइंडिंगला शॉर्ट केला जातं, तर आपल्याला समजत आहे लो व्होल्टेज साईडला आपण हमेशा शॉर्ट करतो. त्या साईडला लो व्होल्टेज साईडला. आन्सर काय होऊन जाईल? ब.
नेक्स्ट प्रश्न, ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणत्या वाइंडिंगचा व्यास जास्त असतो? ट्रान्सफॉर्मरमधल्या वाइंडिंगचा व्यास विचारला गेला आहे आणि तुम्हाला हा प्रश्न बिलकुल लक्षात असायला हवा. व्यास म्हणजे आपण थिकनेस म्हणू शकतो साधारणतः. आणि कुठली वाइंडिंग ही थिक वाइंडिंग असते? एल व्ही वाइंडिंग. याचा मी तुम्हाला आयडिया लिहून देतो काय लक्षात असलं. व्यास विचारला आहे तर व्यासचा आन्सर होऊन जाईल आपल्याला, त्याचा आपण आन्सर म्हणू शकतो L V side, low voltage side, ब. बाराचा आन्सर होऊन जाईल ब. बघा मी इथे लिहून देतो, काही प्रॉपर्टीज तुम्हाला लक्षात असायला हवं. एक एल व्ही वाइंडिंग आहे, एक एच व्ही वाइंडिंग आहे. जे लो व्होल्टेज वाइंडिंग आहे, लो व्होल्टेज वाइंडिंग जेव्हा पण तुम्ही वाचाल तर ती हमेशा लक्षात घ्या, ती जाडी असते. ते इंग्रजीमध्ये आपण त्याला काय म्हणतो, थिक असते. आता तुम्हाला स्वतः समजतं की जर एखादा जाळा वायर घेतला आणि त्याला जर मी गुंडाळतो म्हटलं, त्याचे जे घनगडे पडतील किंवा टर्न्स पडतील ते कमी पडतील. याच्या ज्या टर्न्स आहेत त्या कमी आहे. क्लिअर आहे. त्यानंतर एच व्ही वाइंडिंगची जर गोष्ट असेल तर <clears throat> H V वाइंडिंगमध्ये आपल्याला समजतं की जो वायर आहे हा थीन आहे, थीन म्हणजे बारीक आहे. आणि जर का बारीक वायर असेल तर जे टर्न्स आहे ते जास्त पडतील. ओके, यानं प्रश्न विचारला आहे ट्रान्सफॉर्मरच्या कोणत्या वाइंडिंगचा वे व्यास जास्त असतो? व्यास कशाचा जास्त आहे? लो व्होल्टेज साईड वाइंडिंग. ठीक आहे, L V winding. Transformer transform वाहून नेतं. काय वाहून नेतं transformer? Voltage, current, power, frequency. Simple funda आहे, पण काय वाहून नेतो तो? पॉवर. पॉवर घेऊन जातो. परंतु आपल्याला माहित आहे पॉवर चेंज करत नाही, पॉवरला वाहून नेतो. चेंज काय करतो? व्होल्टेज आणि करंट. फ्रिक्वेन्सी आणि पॉवर चेंज करतो का? नाही, पण वाहून कोणाला नेता येतो? पॉवर. त्यासाठी आपण ट्रान्सफॉर्मर वापरतो. पुढला प्रश्न, ट्रान्सफॉर्मर डीसी सप्लायचे व्होल्टेज कमी जास्त करत नाही कारण? माहित आहे आपल्याला डीसी स्टेप. आता हे असे उत्तर होईल का? कारण डीसी व्होल्टेज बदलण्याची आवश्यकता नसते. बदलण्याची जर आवश्यकता नसते आपल्याला तर आपल्या मोबाईलमध्ये आपण माहित आहे नऊ व्होल्टचं चार्जर लागतं, अखेरमध्ये त्याला स्टेप डाऊन एसीला स्टेप डाऊन करून त्याला नऊ व्होल्ट डीसीमध्ये कन्वर्ट करतच आहोत की आपण, बरोबर आहे ना? त्या कारणामुळे लक्षात घ्या, कारण की डीसीमध्ये बदलते चुंबकीय क्षेत्र राहत नाही, चुंबकीय क्षेत्राची अदलाबदल होत नाही, त्या कारणामुळे ते व्होल्टेज कमी जास्त करत नाही किंवा कमी जास्त होत नाही. नेक्स्ट प्रश्न आहे, प्रायमरी वाइंडिंग नेहमी, प्रायमरी वाइंडिंग नेहमी का असते? लो व्होल्टेज, हाय व्होल्टेज, एकतर लो किंवा हाय व्होल्टेज किंवा वरीलपैकी नाही. जाहीरशी गोष्ट आहे, काही राहू शकते. आताच पाहिलं आपण, लो व्होल्टेज पण राहू शकतं किंवा सेकंडरी पण राहू शकतं, हाय व्होल्टेज पण राहू शकतं. पुढचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरमध्ये कोणत्या वाइंडिंगचे टर्न जास्त असतात? आत्ताच आपण पाहिलं कुठल्या वाइंडिंगचे टर्न जास्त असतील, एच व्ही साईडचे असायला हवेत की एल व्ही साईडचे असायला हवेत? प्रत्येकाला समजतं हाय व्होल्टेजचे टर्न. टर्नची गोष्ट चालू आहे, कारण की हाय व्होल्टेज साईड वाइंडिंग कशी असते? बारीक असते, आणि बारीक असल्या कारणामुळे टर्न्स कसे असतात? जास्त असतात. क्लिअर आहे, हाय व्होल्टेज साईड. नेक्स्ट प्रश्न, पॉवर ट्रान्सफॉर्मरची कार्यक्षमता सर्वसाधारण किती असते? पॉवर ट्रान्सफॉर्मर विचारत आहे, near about ninety eight percent त्याची आपण इफिशियन्सी कन्सिडर करत असतो, अठ्ठ्याण्णव टक्क्यापर्यंत.
नेक्स्ट प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मरवरील लोडमध्ये बदल झाल्यास कोणते लॉसेस बदलत नाही? लोड बदलल्यानंतर घर्षण व फ्रिक्शन लॉसेस किंवा windage losses, copper losses, hysteresis व एडी करंट लॉसेस वरीलपैकी नाही. तुम्हाला समजत आहे की जो लॉस लोडवर डिपेंड आहे, तर समजा एखादा लॉस असेल तो लोडवर डिपेंड असेल तर तो कुठला लॉस आहे, तर तो कॉपर लॉस आहे जो लोडवर डिपेंड आहे. एक असा लॉस आहे जो फिक्स आहे, ज्याच्या लोडचा काही काही संबंध नाही आहे. लॉस कुठला आहे, त्या लॉसचं नाव आहे आयरन लॉस. त्या आयरन लॉसमध्ये कुठले येतात? हिस्टॅलिसिस आणि एडी करंट. अठराचा आन्सर काय होऊन जाईल? Hysteresis eddy current. Transformer सर्वसाधारण थंड ठेवण्याची पद्धती कुठली? थंड ठेवण्यासाठी ट्रान्सफॉर्मर आपण कुठली पद्धत वापरतो? Natural cooling, air blast, oil cooling आणि ड आहे वरीलपैकी कोणती एक. एकोणीस नंबरचा प्रश्न आहे बघा, सर्व सा थंड ठेवण्यासाठी पद्धती कुठली आहे? तुम्हाला माहित आहे नॅचरल कुलिंगवाला पण आहे, एअर ब्लास्ट पण आहे, ऑइल कुलिंग पण आहे, वरीलपैकी कोणती एक. हा प्रश्नही आहे. यामध्ये कुठल्याही एक आपण मेथडनी ट्रान्सफॉर्मर ठेवू शकतो थंड. ट्रान्सफॉर्मर नैसर्गिक कुलिंग पण वापरू शकतो आपण, natural cooling, air blast cooling पण आहे, ऑइल कुलिंग पण आहे. नॉर्मली जास्तीत जास्त बऱ्याच जागी आपण ट्रान्समिशनमध्ये ऑइल कुलिंग शिकतो, परंतु कुठल्याही एका मेथडनी आपण ट्रान्सफॉर्मरला थंड ठेवू शकतो. नो लोड करंट ट्रान्सफॉर्मर व्होल्टेजचा कसा असतो? नो लोड करंटसाठी तुम्हाला ती वेवफॉर्म जर माहिती असेल तर तुम्हाला ते बिलकुल क्लिअर लक्षात येईल कशा पद्धतीचा तो नो लोड करंट असतो. तो साधारणतः नव्वद डिग्रीपर्यंत राहतो, पण त्याचा ॲक्च्युअल आन्सर, प्रॅक्टिकल आन्सर होऊन जातं पंच्याहत्तर डिग्रीने तो लॅग करतो. कशाला? व्होल्टेजला पंच्याहत्तर डिग्रीने. एकवीस नंबर, ट्रान्सफॉर्मरमध्ये कन्झर्वेटरचे कार्य काय? कन्झर्वेटरचे ट्रान्सफॉर्मरमधील कार्य काय असतात? सिम्पल आहे. कन्झर्वेटर बेसिकली काय करतं, ऑइलच्या रिलेटेड तुम्हाला लक्षात येतं की जेव्हा ऑइल प्रसरण पावते त्यापासून संरक्षण करणं कन्झर्वेटरचं ते काम असतं. प्रसरण पावणे म्हणजे फैलतं ऑइल, त्यापासून संरक्षण करण्यासाठी आपण काय वापरतो? कन्झर्वेटर. नेक्स्ट प्रश्न, नैसर्गिक कुलिंगचा वापर ट्रान्सफॉर्मरला थंड ठेवण्यासाठी किती केव्हीए ट्रान्सफॉर्मर क्षमतेकरता केला जातो? सिम्पल आहे. आता नॉर्मली नैसर्गिक कुलिंग म्हणतोय तर कमीत कमी केव्हीएच्या ट्रान्सफॉर्मरला ट्वेंटी फाईव्ह केव्हीए पर्यंत ऑप्शन वाईज आपण म्हणू शकतो की तो नेचर नैसर्गिक कुलिंग किंवा नॅचरल कुलिंग वापरला जातो. डिस्ट्रीब्युटंट डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची जास्तीत जास्त कार्यक्षमता नो लोडवर असते fifty percent seventy percent full लोडवर, कारण की डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची गोष्ट आहे आणि लोड जो आहे डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरवरचा तो कंटिन्युअसली कॉन्स्टंट राहत नाही, तो अदलाबदल होत राहतो. त्या कारणामुळे आपण काय म्हणतो, फिफ्टी पर्सेंट फुल लोडवरही त्याची इफिशियन्सी सर्वात जास्त भेटते, कार्यक्षमता जास्तीत जास्त भेटते. नेक्स्ट प्रश्न आहे, सेकंडरीकडे चुंबकीय क्षेत्र केव्हा वाया जाते? जेव्हा सेकंडरी कमी ई एम एफ तयार करतो, जेव्हा प्रायमरी वाइंडिंग कमी ई एम एफ तयार करतो, तेव्हा प्रायमरी व्होल्टेज कमी असतो तेव्हा, आणि वरीलपैकी.
सिंपल प्रश्न आहे हा. याचा आन्सर काय होऊन जाईल बघा, सेकंडरी चुंबकीय क्षेत्र किंवा वाया जाते. वाया जातेचा कन्सेप्ट आपण या वरच्या तीन पॉईंटवरून नाही सांगू शकत. कसा वाया जातो, का वाया जातो, कारण की त्याचं काय रिलेशन बनत आहे सध्याच्या टायमाला काही लक्षात नाही येत आहे. कारण की त्यानं विचारलंय कधी वाया जातो, कमी असला सेकंडरी कसं वाया जाईल. वाया जाणे म्हणजे काय, प्रायमरीला सप्लाय दिला सेकंडरीला जास्त लिंक होत नाही आहे, कुठेतरी हवेमध्येच तो फ्लक्स वाया जात आहे. काही आयडिया नाही. वरीलपैकी दोन ट्रान्सफॉर्मर पॅरललमध्ये जोडताना पोलॅरिटी चुकली तर काय होईल? पोलॅरिटी टेस्ट ही ट्रान्सफॉर्मरची फार इम्पॉर्टंट टेस्ट आहे. आर वाय बी फेजला I R Y beach connect झालेला पाहिजे, त्याबद्दल आपला आयडिया आहे. जर ट्रान्सफॉर्मरची पोलॅरिटी चुकली तर सिम्पल आहे, चुकीच्या पोलॅरिटीमुळे शॉर्ट सर्किट होऊ शकतो, होईल. क्लिअर राहील. पंचवीस नंबरचा आन्सर काय होईल? पुढचा प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर कोअर व्हायब्रेट होतात ते कोणत्या प्रकारचा आवाज करतात? हा प्रश्न तुम्हाला काही नवीन नाही आहे, तुम्हाला याच्याबद्दल पूर्ण आयडिया. त्याला हमिंग साऊंड म्हणतो आपण, हम. ट्रान्सफॉर्मर कोअर बनवण्यासाठी कोणत्या धातूचा उपयोग केला जातो? ट्रान्सफॉर्मरची कोअर आहे, तुम्हाला बी एच कर्व आयडिया आहे प्रत्येकाला, आणि बी एच कर्वचा साईज ज्याचा जेवढा कमी असेल तेवढी ते कोअर चांगली आहे. आणि सर्वात कमी साईज कशाची आहे? Silicon steel. ट्रान्सफॉर्मरची कोअर कशापासून बनवण्यात येते? सिलिकॉन स्टीलपासून. ट्रान्सफॉर्मरच्या लॅमिनेशन केलेल्या कोअरची जाडी किती? इम्पॉर्टंट प्रश्न आहे, पेपरमध्ये विचारला जातो हा, ठीक आहे ना. आन्सर सेम आहे, तशी तर proper zero point four M M to zero point five M M हे आन्सर तुम्हाला लक्षात असायला हवं. ट्रान्सफॉर्मरमध्ये प्रायमरी वाइंडिंग व सेकंडरी वाइंडिंग यामधील रेजिस्टन्स असतो. प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंगमधला रेजिस्टन्सचा प्रश्न विचारला आहे आणि वन असतो, एक हजार असतो, अनंत असतो, शून्य असतो. बघा, प्रायमरी आणि सेकंडरी वाइंडिंग इलेक्ट्रिकली कनेक्टेड आहे का की इलेक्ट्रिकली आयसोलेटेड आहे? आयसोलेटेड असल्या कारणामुळे ते शॉर्ट सर्किट म्हणा की करंट जाणं असं काही आहे का नाही, कारण इथला रेजिस्टन्स दोघांमध्ये काही कॉन्टॅक्टच नाही, कारण की इथं मॅग्नेटिक लाईन्सपासून आपण व्होल्टेज प्रोव्हाइड करतोय किंवा पाठवतोय, इलेक्ट्रिकद्वारे नाही पाठवत, कारण की दोघांमध्ये जो रेजिस्टन्स आहे तो इन्फायनाईट आहे, त्यामुळे इथून करंट जो आहे तो झिरो कन्सिडर करतो. त्यामुळे आपण हमेशा दोन गोष्टी काय पाहत आहे, मॅग्नेटिक फ्लक्स आणि मॅग्नेटायझेशन या टॉपिकवरती आपण पाहतो. याचा रेजिस्टन्स काय असतो? अनंत, इन्फायनाईट. ट्रान्सफॉर्मर ऑइल रिकामी जागापासून मुक्त असले पाहिजे. ट्रान्सफॉर्मर ऑइल कशापासून मुक्त असले पाहिजे? सिंपल आहे, लोखंडी कण, दुर्गंध, गॅसेस, बाष्प, त्याच्यातनी बाष्प नसलं पाहिजे ट्रान्सफॉर्मर ऑइलमध्ये, ठीक आहे ना. मॉइश्चर ज्याला म्हणतो किंवा बाष्प ज्याला म्हणतो ते जर असेल तर ऑइल खराब होऊन जातं, तर ते बिलकुल लक्षात असू द्या की त्यापासून ते मुक्त असलं पाहिजे. बकोज रिले रिकामी जागामध्ये बसवला जातो. आता प्रत्येकाला माहीत आहे बकोज रिले काय आहे, बकोज रिलेची कंडिशन कशी असते, बकोज रिले ट्रान्सफॉर्मरमध्ये कसं यूज करतो. साधारणतः याला आपण काय म्हणतो, ऑइल कूल्ड ट्रान्सफॉर्मरसाठी त्याला यूज केला जातं. प्रत्येकाला त्याच्याबद्दल आयडिया आहे. पेपरमध्ये हा प्रश्न बकोज रिलेचा येऊ शकतो. इंटरनल फॉल्ट किंवा इंटर टर्न फॉल्ट हा शब्द लक्षात ठेवा, नाही तर मग इंटरनल फॉल्ट शब्द लक्षात.
विचारला जाऊ शकतो. डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मरची रचना जास्तीत जास्त कार्यक्षमता मिळवण्यासाठी लोडच्या किती टक्के लक्षात घेतली जाते? आत्ताच आपण हा प्रश्न पाहिला, फिफ्टी पर्सेंट लोड जरी असेल तरी डिस्ट्रीब्युशन ट्रान्सफॉर्मर आणि power transformer ninety eight percent clear आहे आपल्याला. स्टार स्टार कनेक्शन असलेला ट्रान्सफॉर्मर कोणत्या लोडवर कार्य करतो? व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. बघा मी इथे लिहून देतोय तुम्हाला, स्टार आणि स्टार जर असेल तर तुम्हाला काय लक्षात असायला हवं की स्टार स्टार ट्रान्सफॉर्मर हे हमेशा स्मॉल कॅपॅसिटीसाठी असतं. कॅपॅसिटी कशी असते त्याची? स्मॉल असते. त्याचं जे व्होल्टेज असतं, स्टार स्टारची गोष्ट चालू होतं, हाय व्होल्टेज असतं आणि लो करंट असतं. आणि जर प्रश्न आला डेल्टा डेल्टासाठी, हे दोनच प्रश्न येऊ शकतात, जास्त तुम्हाला करायची गरज नाही. तर डेल्टा डेल्टा लार्ज कॅपॅसिटी साठी असतो, लो व्होल्टेजसाठी असतो आणि हाय करंटसाठी असतो. आता बघूया स्टार स्टार कनेक्शन ट्रान्सफॉर्मर. आपल्याला काय हवं आहे? क्षमता म्हणजे कॅपॅसिटी, स्मॉल कॅपॅसिटी आणि हाय व्होल्टेज. कुठे आहे ऑप्शन? स्मॉल कॅपॅसिटी आणि हाय व्होल्टेज. तर काय होऊन जाईल? बिलकुल लक्षात होते, हे तुमच्याकडे नोट डाऊन असू दे. डेल्टा डेल्टा कनेक्शन आताच पाहिला आपण, इथे तुम्हाला दाखवलं आहे, मी पुन्हा लिहित नाही. डेल्टा डेल्टा कसं वापरतो? लार्ज कॅपॅसिटी आणि लो व्होल्टेज. तर लार्ज कॅपॅसिटी आणि लो व्होल्टेज, तर काय होऊन जाईल? बघ, क्लिअर आहे, प्रत्येकाला समजत असेल. फुल लोडवर ट्रान्सफॉर्मरमधील कॉपर लॉस सोळाशे असल्यास अर्ध्या लोडवर कॉपर लॉसेस किती होईल? प्रत्येकाला माहिती आहे आता हा कन्सेप्ट की जर लोड हाफ होत आहे तो basically X square plus full load असतो की नाही फॉर्म्युलामध्ये. सिम्पल आहे की अर्ध्या लोडवर म्हणजे हाफच्या वर्गावर किती आहे म्हणते तो फुल लोडचं सोळाशे. याला जर सॉल्व्ह केलं तर एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार आणि इथं काय होऊन जाईल सोळाशे, चार एक चार, चार चूक सोळा आणि झिरो म्हणजे किती होऊन जाईल चारशे. बिलकुल लक्षात असू दे. नेक्स्ट प्रश्न, शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये आयरन लॉसेस का लक्षात घेतले जात नाही? सेकंडरीचा करंट कमी असतो म्हणून सेकंडरीचा व्होल्टेज बदलत नाही, म्हणून प्रायमरीला दिलेले व्होल्टेज कमी असल्या कारणामुळे आपण शॉर्ट सर्किट टेस्टमध्ये आयरन लॉसेसकडे लक्ष देत नाही. Short circuit test basically copper लॉससाठी use करतो आपण आणि open circuit test iron losses. जर ट्रान्सफॉर्मरची सप्लाय फ्रिक्वेन्सी वाढली तर आयरन लॉसेस सिम्पल आहे. तुम्हाला आयरन लॉसेस आणि कॉपर आयरन लॉसेसचे फॉर्म्युले माहिती आहे तुम्हाला. Iron losses in the sense eddy current आणि दोन्ही याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी येतं, त्यामुळे फ्रिक्वेन्सी जर वाढली तर लॉसेस आयरन लॉसेस सुद्धा वाढतील. थर्टी नाईन क्वेश्चनचा आन्सर काय होऊन जाईल? <clears throat> क. नेक्स्ट प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणते सप्लाय व्होल्टेज स्टँडर्ड व्होल्टेज नाही? इलेव्हन के व्ही स्टँडर्ड आहे, थर्टी थ्री के व्ही आहे, सिक्स्टी सिक्स आहे, वन ट्वेंटी टू नाही, वन थर्टी टू होतं, वन ट्वेंटी टी हे स्टँडर्ड व्होल्टेज नाही. पुढीलपैकी कोणते संरक्षण लहान क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला दिले जात नाही? लहान क्षमतेचा बेसिक ट्रान्सफॉर्मर आहे तिथं आपण बुकोज रिले लावत बसत नाही. बुकोज रिलेचं एक आपलं इम्पॉर्टन्स आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, ट्रान्सफॉर्मर कोर इन्सुलेटेड कशासाठी केली जाते? प्रश्न जेव्हा जेव्हा इन्सुलेटेड कोर इन्सुलेटेडचा प्रश्न विचारला गेला आहे, बिलकुल आयडिया क्लिअर असायला हवी की एडी करंट लॉस कमी करण्यासाठी जाते. सिलिकॉन स्टील स्टॅम्पिंग जे वापरतो तो हिस्टरेसिस आहे, त्याच्यासाठी हमेशा लक्षात घ्या स्टॅम्पिंग.
कशाची? सिलिकॉन स्टीलची. आणि याच्यासाठी काय म्हणतो? Insul insulated. Voltage transformer ratio. बघा, हा प्रश्न बडा कन्फ्युजिंग वाटतो लोकांना. एक आहे व्होल्टेज रेशो, एक असतो व्होल्टेज रेशो आणि एक असतो व्होल्टेज ट्रान्सफॉर्मर रेशो, त्याला आपण इकडे जे म्हणतो याला के म्हणत असतो. व्होल्टेज रेशो काय असतो? व्होल्टेज रेशो जर विचारला कोणी तुम्हाला तर तो V one by V two होतो, म्हणजे याला आपण म्हणा प्रायमरी बाय सेकंडरी. परंतु जर ट्रान्सफॉर्मर रेशो आला के, त्याचा फॉर्म्युला काय? V two by V one, N two by N one, I one by I two. त्या कारणामुळे इथे हवं सेकंडरी बाय प्रायमरी. एनिवे, लक्षात असू द्या. तो हा आजचा व्हिडिओ होता ट्रान्सफॉर्मर टॉपिकवरती. आठवणीने बघा आणि ट्रान्सफॉर्मर टॉपिक हे फार महत्त्वाचं टॉपिक आहे तुमच्या पेपरसाठी, त्याची REVISION करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.